अंमलझरी येथे गणपती विसर्जन जल्लोषात, डिजेच्या तालावर तरुणाई थिरकली. निपाणीजवळच असलेल्या श्री हनुमान तरुण मंडळाचा गणपती विसर्जन कार्यक्रम जल्लोषात करण्यात आला. दुपारी 4 वाजता अभिजित कौंदाडे सुविद्य पत्नी यांच्या हस्ते गणपतीची महापूजा व महाआरती करून विसर्जन मिरवणुकीला सुरुवात करण्यात आली.
महिलांनी गणेश मूर्ती सजावट करून ठेवलेल्या ट्रॅक्टर ट्रॉलीचे पूजन करून औक्षण केलं. युवा कार्यकर्ते डीजेच्या तालावर थिरकली. एकच जल्लोष सर्वांच्या अंगी दिसत होता. मंडळाचे बॅनर, झेंडे, मंडळाचे टायटल सॉन्ग वाजत जल्लोषात मिरवणूक काढून सरकारी नियमाप्रमाणे गणरायाचं विसर्जन करण्यात आलं. बाप्पा चालले आपुल्या गावाला, चैन पडेना आमच्या मनाला असा जयघोष विसर्जन होईपर्यंत चालूच होता. विसर्जन मिरवणूक यशस्वी करण्यासाठी राजेंद्र कौंदाडे, कृष्णात बाडकर, अभिजित कौंदाडे, कुमार कंकणवाडे, सतीश कंकणवाडे, यलगोंडा रेपे, दादासो पाटील, विलास इंगळे, सचिन कौंदाडे, सनी देसाई, रमेश कंकणवाडे, अमय कोकरे, महेश कदम, बजू चव्हाण, केतन कंकणवाडे, गणेश कदम, निखिल रेपे, महादेव पाटील, आप्पा इंगळे, नयन रेपे, दत्ता पाटील, आश्लेष कोकरे, यश कौंदाडे, रोहित खोत, पप्पू कदम, सूरज पाटील, धीरज पाटील, भास्कर पाटील, हर्षद बाडकर, प्रथमेश रेपे, गणू चव्हाण, रवी मोहिते, सुहास कंकणवाडे, विनू कंकणवाडे, मनीष कोकरे, किरण पाटील, आप्पा पाटील, रामा रेपे व कार्यकर्ते बालचम्मू उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी गौतम जाधव, निपाणी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.